मम्मी कसा झाला मग पाऊस?
लय भारी,
लय भारी, लय पाऊस झाला.
लय पाऊस झाला तर ते
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळी बघा आमच्याकडे किती पाऊस चालू आहे. सकाळी सकाळी नाही, रात्रभर पाऊस चालू आहे. काल संध्याकाळी 5 वाजेपासून पाऊस आलाय, तसा पाऊस चालू आहे, अजून उघडलेलाच नाही. अतिवृष्टी झाली डायरेक्ट. हे बघा सगळीकडे पाणी पाणी झालंय, सगळ्या वावरामध्ये पाणी साचलंय, आमच्या उळ्यामध्ये सगळीकडे पाणी पाणी साचलंय. इकडं पुढं हे बघा सगळीकडे पाणी पाणी झालंय. आमचा काळूला पण आम्ही इथं झोपून ठेवलंय, कारण की बाहेर पाऊस चालू आहे, त्याला थंडी वाजते. तर बघा मस्त झोपलाय. खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे, लय पाऊस झाला. स्विमिंग पूलच तयार झाला इथे एक, तिकडं पण सगळीकडे पाणीच पाणी. आणि अजून पण पाऊस चालू आहे, थांबायचं नावच नाही घेते. कसा झाला पाऊस मम्मी?
लय भारी, लय भारी पाऊस झाला.
लय भारी, <laughs>
नद्याला पूर आला,
नदीला पूर आला चक्क आमच्या.
हे वावरातलं पाणी दाखव.
हे काय किती पाणी आहे, लय पाऊस झाला. पप्पाला कसं वाटलं एवढा पाऊस झाला तर?
लय आनंद.
<laughs> पप्पाचे 4-5 घरके बाहेर झाले सकाळपासून.
काय करतील आता पप्पा?
घरावर जाऊन 3दा कुत्रे उचकून आले.
आता गेले त्या घराकडे गेले ना आता.
हा
म्हणजे आम्ही आलो तो 10-12 कुत्रे शेडमध्ये बसेल होते
7-8 कुत्रे. हा,
कोणी बाबा त्यांच्या का
बापाचे.
शेडमध्ये शिरले होते, कुणी कोण शिरले
उचकले का मग?
मग ते हे लावेल नव्हतं तीन काल गाडी काढली तसं जे
आणि मग त्याच्यामुळे आता आलते ते कुत्रे मग.
आता काय वावर लवकर नीट नाही होते.
जायचंच नाही आता, आता घरातच काय. <laughs> हा? याला अतिवृष्टी म्हणता.
याला मागावानी गंमत झाली मागावानी.
हा
आता जर 7-8 दिवस चालल्यावर काय की तुमचं वागलंय वर त्या मानाने.
काय चिकन ती नाही, काहीच काहीच नाही हो.
अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी आपल्याकडं.
आता
काळूची मस्त सोय लागली पण. का रे काळू? अय काळू,
मग आता कुठं साखळी नियम कुठं बांधन जाय वरती म्हणे मग बस इकडे बसन.
बांधेल नाही ना त्याला?
मग
कधी बांधला आता?
बांधले सुटला होता,
कुठं बांधलं येईन सुटला होता.
सुटला होता ना.
तो उठला, मी इथं पुसत होते ना, तो बरोबर उठला, खाली गेला, माझ्या पुसून झाला, परत वर आला, इथं उभा राहिला, तिकडे होते, परत इथे येऊन बसला.
अगं सुटला होता. अगं
मी आणि मम्मी आलोय वरती चक्करला, म्हणजे पाणी पाहिला. हे बघा किती पाणी, सगळीकडे पाणीच पाणी.
ये इकडे अशा पाहिजे, इकडे पण किती पाणी दिसत हे खाली इकडून पाय.
हा पहा ना किती पाणी. हे बघा पावसामुळे आमचे झाडं पण किती मस्त झाले, सगळे फ्रेश झाले. वर गेला ना वरून सगळं दिसन पाणी अजून. चला वरून पाऊस येऊ राहिला आणि पप्पा ते बघा तिकडे गेले पाणी पाहायला.
<laughs> एवढ्या लांब आपल्याकडे पाणी येतं काय जाऊन पाहू राहिले.
येतं का आपल्याकडे येतं का? आपल्याकडे वाटतं पाणी नाही म्हणा.
त्यांना वाटलं आमच्या इथं उळं आहे ना आमचं, तर उळ्यात पाणी येतं काय. ते गेले तिकडं पाहायला, चालले पाण्यामध्ये आता अजून पाणी पाहायला.
ते गेले पाहिजे, उतरले पाहिजे खाली त्यावर.
आणि सगळे घरात बसले हा, तेच एकटे गेले पाणी पाहायला,
तिकडं काल मध्ये गेले लाईटी बिटी
चक्कर द्यायला. आणि हे इकडं पण बघा आमच्या घरामागं, इथं आमच्या घरामागं आहे ना फुल पाणी. हे बघा डायरेक्ट स्विमिंग पूलच तयार झालाय पूर्ण. <laughs> इकडं सगळीकडं पाणी पाणी झालंय. हे कांदे इथं, कांद्याच्या वर पाणी, इकडं कांद्यांमध्ये पाणी येऊ राहिलं. आमच्या शेजारचे कांदे तिथं, तर पप्पा चालले ते पाणी दाबायला एवढ्या चिखलामध्ये.
ये ना या काचाच्या तापल्यावर पाणी येतं का?
हे बघा, हा मम्मीनी सोलर पाहिलेलं नव्हतं, मग मम्मीला सोलर पण पाहायला घेऊन आले आणि हे सगळं पावसाचं पाणी पाहायला घेऊन आले वरती.
हं? अगं, या काकाच्या वावरात पण किती पाणी.
पाहिलं का? हे बघा सगळीकडे पाणी पाणी झालंय. वरून एकदम भारी दिसतंय बरं का, एकदम मस्त दिसतंय, पाहायला पण भारी वाटतंय.
तिकडं पाहिलं त्या दीपकच्या ह्याच्यात पाणी द्या.
आणि सगळीकडे पाणी पाणी. हा तिकडं नदीच्या वावराला पाणी, सगळीकडे पाणी.
हे इकडे पत्र पाहि ना.
बापरे, ते बंधारा पण फुल फुल भरलाय. हे बाबा त्यांचं तळ पण भरत आलंय.
हे
आताशी कानकाईच डोंगर दिसायला लागला थोडं थोडं. सगळं पाणी लिपून आले पप्पा आता.
हे भरली
हा ही विहीर फुल भरली ना, विहिरीच्या बाहेर पाणी द्या. आणि या रस्त्यावरती पण पूर्ण पाणी. कसं आहे पाणी?
एकदम मस्त.
आले का फोडून सगळं? हा पाणी असं. चला यायचं खाली.
मग काय इथं थांबती मी अजून पाहिलं नव्हती काचा तापाची.
पाऊस पाऊस ह्या काचा तापाचं थोडं जरी ऊन पडलं ना पाणी पूर्ण कडक होतं.
हे काचेत पाणी राहतं का?
हे नाही हो, ह्या याच्यात पाणी राहतं. हे कॉक आहे
कोण म्हणे लाईटीचं कोणचं कॉक आहे?
लाईटीचा कसला, हे काय कॉक आहे, हे टाकीतून पाणी येतं ह्या कॉकने. आणि
आणि आपल्याला कुठून पाणी येतं?
वरून लय भारी पाणी दिसत.
वर जाता तुम्ही. Bye bye.
Bye bye. लय भारी पाणी दिसू राहिलं वर या पाहायला.
येतो ना.
यायचंय.
गप्प उतार.
जपून उतरा, हळूच उतरा. चला पाऊस येऊ राहिला, हळूहळू बरं का, देवाचं नाव घेत.
यायचं नाव घेत.
हे बघा आता मम्मी खाली उतरली. मम्मी आलेलंच नव्हते अजून.
आपल्याला उलट करावं लागत
<laughs> आम्ही जाऊन आलो आणि तुम्ही चालले आता.
जातो असं असं चला ना.
तुम्हाला पण पाहायचंय पाणी आता.
आता मग खाली आलं मागून ढाकळलं.
आता तुम्ही वरलेच होणार गेले तर. <laughs> आम्ही पाऊस यायला लागलो म्हणून खाली आलो. आमच्या नदीला ना पूर आलाय, तर मी आणि मम्मी चाललोय नदीचं पाणी पाहायला. संतोष आणि मम्मी आत्या पुढे निघून गेल्या, त्यांनी आम्हाला येऊन नाही दिलं. म्हणलं जा, आम्हाला काय रस्ता दिसत नाही का. <laughs> मग आता आम्ही दोघी चाललोय. आणि संतोष आहे ना आत्ता उठले, किती 15-1 मिनिटं झाले असत बाजीला.
पाणी पाणी कुठे दिसत हे पुरी,
जाऊ द्या. अरे बापरे लईच पाणी.
लांबून पाणी दिसू राहिलं.
केळ झोपेल होते, आता उठले आणि लगेच मला पाणी पाहायला गेले. मग आम्ही पण चाललोय आता दोघी. हे बघा, हे दोघ जण आधीच आले होते पाहायला, आम्हाला नाही घेऊन आले.
कसं इटाबाई म्हणन मला साबुवा मी केले.
जाय घरी जाय.
हे बघा किती पाणी आलंय आमच्या नदीला,
ते तिकडून पाणी कायच
सगळं पाणी पाणी झालंय. मी पण चालले आता मध्ये पाहायला.
मोरीच पाणी येते, पण इकडून मोरी इकडून आली आहे, इकडून पाणी मोरीच नाही, मोरी तिकडूनच आहे.
बघा किती पाणी.
हे आहे ना, इकडून पाणी पडत
तुम्ही गावरे वाटलं आमच्याकडे थांबले. तुम्ही कुठपर्यंत गेले?
भरपूर गेलं. ते पाणी वाहत आहे का?
कुठवर?
ते पाणी वाहत आहे तिथपर्यंत.
आणि मी चाललोय मस्त पाण्यामध्ये. बघा मम्मी इथपर्यंत आलाय. मम्मी मला म्हणे माझ्या माग मागे येशील का, मग आता मी पण चालले. <laughs>
नको काय त्याचं काय ह्या बाया काय नाही माणूस मोर जाईन तर तिथं तसंच ठरलं तर असं वरती वर तिकडं जाऊ शकतो, ते तिथं सुद्धा जाऊ शकतो, पण पाणी लोटी
हे बघा किती पाणी. हे दोघं डरपोक तिथंच थांबले, आम्ही दोघी. हे बघा कुठून रस्ता काढीत काढीत मला बंधारा पाहायला घेऊन चालले संतोष. 2-3 दिवसापासून म्हणत होते मला बंधारा पाहायचा पाहायचा. हे अशा रस्त्या रस्त्याने घेऊन चालले. संतोष आत्या पुढे गेले, मी चालले आणि माझ्यासोबत मम्मी. मम्मीने मम्मीच्या सोबतीला पण इथे शेजारी राहतात त्यांना घेतलंय. आलोय शेवटी बंधाऱ्यावरती, बंधाऱ्याचं पाणी बघायला. हे बघा किती पाणी, पाणीच पाणी,
पार सांडी पार सांडीपर्यंत आला, मग
पाणीच पाणी. कसं आहे मग पाणी? पाणी कसं आहे?
टाकी टाकी तो सांडीपर्यंत आला, सांडीपर्यंत.
लय पाणी आहे. हे फॉरेस्ट आहे ना हो, इथं फॉरेस्ट आहे आणि पुढं बंधारा आहे.
हा
ते बंधाऱ्याचं पाणी म्हणजे इकडं आहे का?
बंधारा इकडे आहे. हा बंधारा आहे का एवढा आहे दिसतोय हा.
ही ओव्हरफ्लो झालेलं पाणी आहे का?
हा.
मग किती ते मासे पकडायला आलेले आहे का?
तीन टाकेल जाते बंधाऱ्यात.
टाकेल राहते बंदर.
बंदरात टाकलेलं राहता का? आणि नंतर ते मासे काढायला त्या
मोठे झाले का काढते, आता पाणी सगळं आलंय ना, सगळे मासे होऊन जातात जातील आता.
अरे देवा, मग त्यांना काही सापडलं पण नसन. हे बघा मासे काढता इथं. यांनी बकऱ्या आणलाय चरायला इथं. आणि इकडे एक घर आहे, तर यांचा पूर्ण रस्ताच ब्लॉक झालाय.
पाणी तर झालं पाहून बंधाऱ्याचं, आता चाललोय आम्ही घरी. आणि या बकऱ्या इथं मस्त चरताय.
हे बघा हे फुलं, काय म्हणते या फुलांना?
काय सांगू आता विचार, काहीच फुले म्हणा.
ते फुल नवीन आहे असं.
नवीन नाही, ते जुनं फुले.
आधी या फुलाचं नाव काय?
तो पहिल्यांदा पाहिलं, तो पहिल्यांदा पाहिलं ये फुल.
ए, मला कोण मार राहिले हे
कोंबड.
<laughs>
कोंबड. आमच्या गावातल्या नदीला पूर आला होता, तर म्हणजे आलाय अजून पाणी आहेच, तर ते नदीचं पाणी पाहून आलो. तर मग मम्मी त्यांना म्हटलं चला आलोच आहे, तर बंधाऱ्याचं पण पाणी पाहून येऊ. मग परत बंधाऱ्याचं पाणी पाहायला गेलो, तिकडून पण पाणी पाहून आलो. इकडं पायी पायी गेलो, तिकडं पायी पायी गेलो. आल्यावर खूप पाय दुखत होते, म्हणून थोडासा आराम केला. आता झोप झाली आणि संतोषला जेवण करायचं आहे, तर मग आता त्यांना जेवायला देते. आणि मला पण चहा प्यायची इच्छा झाली मस्त, माझ्यासाठी, मम्मीसाठी, आत्या पप्पा आमच्या दोघांना चहा बनवते. मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आमच्या सर्वांसाठी चहा बनवला. मला बनवायचा आहे आता स्वयंपाक. तर संतोष थोडेसे आजारी, त्यांना खोकला येतोय आणि डोकं वगैरे दुखतंय, तर मग त्यांना डाळ खिचडी बनवते मी.
तर त्यासाठी कुकरमध्ये मी तांदूळ आणि डाळ टाकली आहे शिजायला.
तोपर्यंत मी बाजरीच्या भाकरी बनवून घेते आमच्यासाठी आणि सोबत मला पिठलं बनवायचं आहे. मम्मींसाठी भगरीचे धिरडे बनवायचे. आज काय मम्मींना भाकर नाही खायची भगरीची, तर त्या मला म्हणते धिरडेच बनव. तर अगोदर आमच्यासाठी भाकरी बनवते, डाळ खिचडी बनवते, पिठलं बनवते, मग धिरडे बनवते. चला मग
मस्त डाळ खिचडी तयार झाली.
बाजरीच्या भाकरी पिठलं बनवून झालं आणि संतोषसाठी मस्त डाळ खिचडी पण बनवली. आता मम्मीसाठी मी भकरीचे धिरडे बनवते आणि त्यांना खायला मिरची बनवते. तर मिरचीसाठी तर शेंगदाणे आणि मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय आणि धिरड्यांसाठी भगरीचं पीठ तयार करून घेतलंय. अगोदर मिरची बनवते, नंतर भकरीचे धिरडे बनवते. आत्ता जेवण वगैरे झालं, किचन भांडे वगैरे सगळं आवरून झालं. संतोष ते मॅच बघताय, थोडा वेळ मॅच बघते आणि मग झोपते. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
आउट होईल म्हणून मी झोपायला गेले निघून.
हा का?
हा.
कोण आउट होईना?
ते दोघं जण काय नाव आहे त्यांचं, ते त्यांची तर आउट होईना म्हणून गेले उठून.
पाकिस्तानचे आउट होईना. तुम्हाला बोर झालं का मग?
बोरच झाली होती मग खरंच.
तुला काय आवडला हरवलं?
आणि एका डावाला त्या मॅच सारखं जर झालं ना मला टेन्शन आलं, गेली झोपायला निघून.
टेन्शन आलं असेल तुम्हाला, म्हणून आता झोपायला निघून गेल्या. आता आउट झाले ना, आता येऊन बसले. आता पूर्ण मॅच पाहणार आहे.
ओके.
मॅच जिंकली, इंडिया जिंकला का मस्त फटाके वाजवणार आहे आम्ही.
ओके.
तुम्हाला काय वाटतंय?
जिंकणार आहे भारत.
जिंकायलाच पाहिजे आपलं इंडिया.